मंडळी, रामकृष्ण हरी. भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचा संगम अनुभवायला मिळाला आज गेटवे ऑफ इंडिया येथे. धगधगती मुंबई वृत्तवाहिनी प्रस्तुत एक खास वार्तांकन. टाळ मृदुंगाच्या गजरात श्री संत रोहिदास पायी दिंडी क्रमांक 24 ते पंढरपूरकडे प्रस्थान. मुंबई, 6 जून 2025. टाळ मृदुंग, विठुनामाचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात गेटवे ऑफ इंडिया परिसर भक्तिभावात न्हावून निघाला. कारण श्री संत रोहिदास पायी दिंडी क्रमांक 24 ने आज पंढरपूरच्या दिशेने आपला पवित्र प्रवास सुरू केला. सन 1978 मध्ये ह.भ.प. पांडुरंग कारंडे महाराज कराडकर यांनी सुरू केलेल्या वारीचे यंदा 48वे वर्ष आहे. प्रस्थान प्रसंगी ह.भ.प. चंद्रकांत कारंडे, डॉक्टर शांताराम कारंडे, ह.भ.प. नारायण पाटील महाराज उपस्थित होते. राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्वतः हजेरी लावत वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. दिंडीचा पहिला मुक्काम वडाळा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे झाला आहे. पुढील थांबे धारावी काळा किल्ला, मानखुर्द आणि वाशी जागृत शिव मंदिर येथे असणार आहे. पंढरपूरच्या दिशेने निघालेली ही वारी म्हणजे केवळ चाल नाही, तर शुद्ध भक्तिभावाने ओतप्रोत भरलेली आध्यात्मिक चैतन्य यात्रा आहे. पाऊले चालती पंढरीची वाट ह्या गजरात भक्त हरवून जात आहेत आणि विठ्ठल प्रेमात रंगून जात आहेत. धगधगती मुंबई ह्या माध्यमातून आम्ही अशाच भक्तिमय क्षणांना तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.
आज आपण ह्या संत रोहिदास दिंडी क्रमांक 24 प्रस्थान मुंबईवरून पंढरपूरच्या दिशेने होत आहे आणि मंत्री महोदय म्हणून आज महाराष्ट्र राज्याच्या सरकारच्या वतीने आपण ह्या दिंडीमध्ये सहभागी झालात. काय वाटतंय आपल्याला या दिंडीबद्दल?
मी मंत्री तुमच्या सर्वांचे सहयोगाने पंढरपूरचे कृपाचे झालो आहे. म्हणून हा दिंडी महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचे 10 करोड लोक दिंडीमध्ये सामील होतात किंवा त्याच्या बरोबर त्याची भावना राहते. मी पण आता महाराष्ट्र सरकारतर्फे तुमच्या स्वागत करायला तर तुम्हाला तुमची यात्रा सुखकारी व दिंडी सुखकारी व्हावा, सुरक्षित व्हावा यासाठी आलेलो आहे.
साहेब, हा 91 दिवसाचा प्रवास आहे पंढरपूरपर्यंत, एक महिना पूर्ण. तर ह्या दिंडीमध्ये जात असताना लोक ह्या दिंडीमध्ये ऊन, पाऊस, वारा हे सर्व झेलत जात असतात. त्यांना कुठलीच गोष्ट कधी कमी पडत नाही. काय सांगाल याबद्दल, आपल्याला काय म्हणायचं आहे?
हा देवाची कृपा आहे, मनाची भावना आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे, संतांचा महाराष्ट्र आहे. ते सर्व एकत्र होऊन इथे असे दिंडी जसे उत्सव साजरा करता. आता ते सांगत होते की आता ते आपल्या इथे 500 लोक दिसत आहे, नंतर हळूहळू ते लाखोमध्ये जातील. हा एक अतिशय अशी गोष्ट आहे की विश्वमध्ये कुठे घडत नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये होती. मी सर्वांचे परत एक वेळा मनापासून अभिवादन करतो.
बोला पुंडलिक.
हाय, हॅलो, नमस्कार. धगधगती मुंबईमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रतिनिधी ओमकार धुळप. आपण पाहत आहोत धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, आपण गेटवे ऑफ इंडिया जवळ आहोत आणि मुंबई ते पंढरपूर ही जी पायी दिंडी निघते याचा प्रस्थान या गेटवे ऑफ इंडिया मधून निघत असतं. तर आपल्यासोबत या दिंडी मालक, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया दिंडीचं स्वरूप काय.
मी डॉक्टर शांताराम कारंडे, हरिभक्त परायण पांडुरंग ज्ञानू कारंडे कराडकर महाराज यांचा सुपुत्र. आज या ठिकाणी गेले 48 वर्ष हा जो सोहळा आहे हा मुंबईहून निघतो, गेटवे पासून, गेटवे ऑफ इंडिया पासून, आणि तो पंढरपूर पर्यंत जवळजवळ एक महिन्याचा प्रवास करून त्या ठिकाणी पोहोचतो. हे सगळे जे भाविक आहेत हे तन मन धनाने स्वतःहून या ठिकाणी मुंबई ते पंढरपूर पायी दिंडीमध्ये सामील होतात. यामध्ये त्यांचा निवाराचा किंवा अन्न पाण्याचा सगळा खर्च हा वर्गणीमधून केला जातो, कोणाकडून एक रुपये घेतला जात नाही. आणि अशा पद्धतीनं आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरामध्ये या दिंडीचं आगमन होतं.
ही जी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणाहून ही जी दिंडी निघते, म्हणजे असं हे ठिकाण का निवडलं, म्हणजे इथून ही दिंडी काय आहे?
फार सुंदर प्रश्न विचारला. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे, वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराजांचे हे तिसरे चिरंजीव आहेत, तसा मी चौथा आहे. पांडुरंगा करू प्रथम स्मरण, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेचा कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुझा. अतिशय महत्वाचा हा प्रश्न विचारला, कारण गेट ऑफ इंडियाच का ना, इथं मंदिर ना मस्जिद ना काय. माझे वडील गेट ऑफ इंडियाच्या पहिले सिक्युरिटी गार्ड 1964 साली भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियाला पहिला सिक्युरिटी गार्ड कोण असेल तर माझे वडील. आणि जेव्हा त्यांची दिंडी मुंबईवरनं काढायचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की आपण गेट ऑफ इंडिया वरूनच दिंडी काढायची. खरा आमचा नारळ गेट ऑफ इंडियाच्या पुढे घारापुरी आहे, त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश, तिथं आमचा पहिला नारळ आणि पत्रिका तिथं पहिले आम्ही 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी अर्पण करतो. सगळ्यांनाच शक्य होत नाही म्हणून इथले प्रस्थान आहे, पण खरं प्रस्थान घारापुरी त्रिमूर्ती आणि गेट ऑफ इंडिया पासून जे प्रस्थान आहे ते 1978 सालापासून आहे. पांडुरंग कारंडे परिवार हा 121 वर्षापासूनचा दिंडीचा कारभार आहे, पण सगळ्या दिंड्या आळंदीपासून निघतात. माझ्या वडिलांनी म्हणजे हरिभक्त परायण वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराजांनी सांगितलं की जर सगळ्या दिंड्या गेट ऑफ इंडिया सगळ्या दिंड्या आळंदीवरनं निघतात तर ही मुंबई नगरी आहे, मुंबई नगरी आहे, कामाची वस्ती आहे, पण इथल्या लोकांना सुद्धा हे भजन नामाचा गजर कळावा म्हणून आत्ताच आपल्याला थोडं गेट ऑफ इंडिया पासून या आजूबाजूच्या परिसरात, पण आपलं प्रस्थान हे गेट ऑफ इंडियाच्या वास्तूमध्येच होत असतं.
या 2008 नंतर जो काय आपला तो काय सामाजिक भाग अडचणीचा झाला, त्यामुळे आपल्याला हरकत नाही, पण आपला परिसर गेटवे ऑफ इंडिया अशा पद्धतीने आपलं हे प्रस्थान आहे. आज निघणारी दिंडी 13व्या दिवशी आळंदीला पोहोचते आणि तिथून पुढे 18 दिवस माऊलीचं प्रस्थान आहे आणि 18 दिवसानंतर म्हणजे एकूण 31 दिवसाचा प्रवास गेटवे ऑफ इंडियावरचा पंढरपुरापर्यंत आहे. आणि मोठ्या भक्तिभावानं अनेक जिल्ह्यातून 8-7 जिल्हे जे असतील त्या जिल्ह्यातून आपला प्रवास घडतो आणि विविध जिल्ह्यातून वारकरी येतात. मग ते लासूर असेल, पुणे असेल, बारामती असेल, दौंड असेल, सोलापूर असेल, विविध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या दिंडीच्या प्रस्थानाला मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवारा आहे या म्हणण्याप्रमाणे सगळे आपले भक्तिमय वातावरणात एका बाजूला बघा भजन चालू आहे. हा पांडुरंगाचाच कृपा आशीर्वाद आहे की गेट ऑफ इंडिया सारख्या परिसरामध्ये हा नाद माधुर्य आणि भाव सामर्थ्य इथं प्राप्त होतो. वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराज कराडकर यांच्यापासून गेली 1984-82 सालापासून तर त्यांचा परिचय 40-42 वर्षापासूनचा, आणि हेच आपल्या दिंडीचे सन्माननीय अध्यक्ष आहेत आणि दिंडीचा आधार आहे. अशी मी विनंती करतो त्यांना की त्यांनी आपल्या मुखातून आपल्या अमृतवाणीचा ठेवा द्यावा.
रामकृष्ण हरी. मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गुरुवर्य वैकुंठवासी कारंडे बाबा महाराज गेली 48व्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. सातत्यानं ही चाललेली त्यांचा शुभ आशीर्वाद आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत भूमीमध्ये ज्ञानोबा तुकाराम हे महान संत जन्माला आले आणि जन्माला आल्यानंतर ही जी संत परंपरा चालू केली त्यांच्याच पावला पावलीवर ठेवून आज आपले गुरुवर्य Karande Maharaj gate of India ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा प्रस्थान आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, एकट्याचा नाही खेळ म्हणून मेळ मिळवला. आपले आदरणीय उगले सेठ, आपले आदरणीय डॉक्टर शांताराम कारंडे, त्यांचे चिरंजीव चंद्रकांत कारंडे, सर्व भक्त मंडळी, लासोरण्यावाले मंडळी इथे येऊन जे कार्यक्रम राबवतात आणि तोही आज आपल्या त्या ठिकाणी राबवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. मी सांगू इच्छितो, हा मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी हा सोहळा काय एकट्याचा नसून सर्वांचा आहे. सर्वांनी सहकार्य करून हा इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलो गेला गगनावरी. सगळ्यांच्या ठिकाणी दिंड्या निघतात, पण गेट ऑफ इंडिया मुंबईपुरीमधून कोणाची हिंमत नाही झाली, पण कारंडे बाबांची हिंमत होऊन तो जो आधार आहे त्या मुंबईमधून पंढरपूरला नेण्याचा ते फार मोठी ताकद आहे आणि ती ताकद आम्ही गेली 48 वर्ष जोपासतोय. लहानाचा मोठा झालो ह्या वारीमधून आणि ह्यामध्ये भक्ती मार्ग ज्ञानगंगा पंढरपुरात पोचून गावोगावी ज्ञानाचा प्रसार करत आपण ही मुंबई पंढरपूर दिंडी चालू झालेली आहे. त्याच दिंडीमधून ज्याला नाही कोणी त्याला पांडुरंग धनी, ज्याला कोणी नाही त्यांनी या दिंडीत यावं. या दिंडीमध्ये फी नाही, जबरदस्ती नाही, कसे या पण वारीत चला म्हणणारी मुंबई पंढरपूर दिंडी गुरुवर्य कारंडे महाराज या आगाशी पासून ते पंढरपुरापर्यंत आणि घारापुरी पासून गेट ऑफ इंडियापर्यंत जी त्यांनी ज्ञान मार्ग प्रसार केला तो प्रसार आजही सुरू आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं, ज्ञानगंगेत न्हावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक का म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया. अशीच ही सेवा करण्यास आम्हाला संधी मिळाली, ते आम्ही सर्वांचे धन्यवाद देतो. आज या ठिकाणी आपण सर्व आलात, तुमचे सुद्धा आभार मानतो.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण. अहो चला पंढरीला, घरात बसून हातपाय काय दाबत्यात आणि गोळ्या काय खात्यात? चला पाणी चला तर तुम्हाला बी चांगलं वाटल. येटा पिंड्याचे पंढरपूर पाय दिंडी सोहळा 29 दिवस, जास्त नाही हो, फक्त 29 दिवस. चला, सगळं मिळतं, आपल्या मायबाप देतो, संसारात जी मजा आहे. तुम्ही जन्माला आले एकदा तरी पांडुरंगाला चला, आनंद मिळेल. असा आनंद तिन्ही भवनामध्ये नाही, ही माझी विनंती. रामकृष्ण हरी माऊली.